नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष पवार सर, संचालक Omkar Career Academy. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पोलीस भरतीच्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण पाहणार आहोत. पोलीस भरतीची लेखी परीक्षा देत असताना, पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेची तयारी करत असताना मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांना अनन्य साधारण महत्त्व आहे. यावर्षीच्या अभ्यासाचं नियोजन करत असताना जर आपण मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका किंवा यावर्षी होणाऱ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिकांचा जर अभ्यास केला तर आपल्या अभ्यासाला एक योग्य अशी दिशा प्राप्त होते. नेमके प्रश्न कसे विचारले जातात, आपण कोणत्या घटकावरचे प्रश्न केले पाहिजेत आणि <clears throat> त्याचबरोबर बहुतांश वेळा मागील प्रश्नपत्रिकामधले प्रश्न जसेच्या तसे परीक्षेला येताना दिसतात आणि म्हणून आपण या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचं विश्लेषण करणार आहोत. यामध्ये या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण अहमदनगर जिल्हा पोलीस चालक पदासाठी जी परीक्षा झालेली होती त्यामध्ये असलेले मराठी विषयाचे जे प्रश्न आहेत त्याची चर्चा करणार आहोत. यामध्ये पहिला प्रश्न आहे, अनाथ या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता? आता अनाथ या शब्दाचा या ठिकाणी पर्याय देताना करुणा, बेफाम, पोरका, कृपा असे पर्याय दिलेत आहेत. तर आपल्याला माहिती आहे की अनाथ याचा अर्थ निराश्रित आहे, पोरका आहे, गरीब आहे किंवा निरालंब असा आहे <clears throat> यासारखे जे शब्द आहेत हे शब्द त्याचे समानार्थी शब्द आहेत. या प्रश्नांची तयारी करत असताना पण ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की अनाथ या शब्दाचा अर्थ पोरका हे आपण पटकन सांगू शकतो, पण याचे आणखी काही जे अर्थ आहेत म्हणजे दीन की ज्यामध्ये ज्याला दुसरी वेलांटी आहे किंवा निराश्रित असा शब्द आहे, हे याचे समानार्थी शब्द सुद्धा आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. किंवा निरालंब सारखा जो समानार्थी शब्द आहे हा परीक्षेला विचारला तर आपण कन्फ्यूज होऊ शकतो, तर असे शब्द देखील आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यावेळेला तुम्ही मागील वर्षाची एखादी प्रश्नपत्रिका सोडवत असता त्यावेळेला केवळ प्रश्न आणि उत्तर वाचू नका, तर त्या प्रश्नाच्या अनुषंगाने त्याचे प्रश्नातले काही शब्द किंवा जे चार पर्याय आहेत त्याच्यावरून आपल्याला जास्तीत जास्त ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यामुळे या ठिकाणी याचं उत्तर जे आहे हे पोरका असणार आहे. करुणा म्हणजे आपल्याला माहिती आहे <clears throat> दया, अनुकंपा अशा अर्थाने आपण हा शब्द वापरतो. बेफाम याचा अर्थ ज्याला कोणतेही भान नाही असा. कृपा याचा अर्थ ज्याने आपल्यावर दया केलेली आहे, मदत केलेली आहे त्याला आपण कृपा असं म्हणतो. तर हे इतर शब्दांचे अर्थ सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर या पहिल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे हे पर्याय क्रमांक तीन असेल. अनाथ या शब्दाचा समानार्थी शब्द पोरका. अत्याचार या शब्दाचा खालीलपैकी विरुद्धार्थी शब्द कोणता? आता आपल्याला माहिती आहे अत्याचार असं म्हटलं की अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती यासारखे जे शब्द आहेत किंवा जे अविहित आहे, जे व्यवहाराविरुद्ध आहे, नीतितत्वाविरुद्ध आहे अशाला आपण अत्याचार असं म्हणतो. मग ह्या अत्याचाराच्या विरुद्ध मिताहारी असणार नाही. मिताहारी म्हणजे कमी भोजन करणारा.
असूया असणार नाही, वाचाळ असणार नाही. तर पटकन हे लक्षात येतं की अत्याचार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सदाचार. तर या ठिकाणी सदाचार. पण आपल्याला इतर शब्दांचे अर्थही माहिती असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मिताहारी हा शब्द जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. याच्यामधले बरेच शब्द अगोदरचेही वेगवेगळ्या पोलीस भरतीला विचारलेले आहेत. मिताहारी म्हणजे कमी आहार घेणारा, मितभाषी म्हणजे कमी बोलणारा. तर यामधून हे आपल्या लक्षात येतं. समजा मिताहारी हा शब्द वाचत असताना तुम्ही जर हे लक्षात ठेवलं की कमी आहार घेणारा, कमी खाणारा, तर मग मितभाषी म्हटलं की पटकन तुम्ही गेस करू शकता की कमी बोलणारा. तर अशा पद्धतीने पर्यायावरून इतर शब्दांचे अर्थही समजून घेणं गरजेचं आहे. मनी या घटकावर आता ही संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहत असताना तुमच्या लक्षात येईल की मराठीवर जे प्रश्न विचारलेले आहेत या प्रश्नांच्या मध्ये जवळपास <clears throat> निम्म्यापेक्षा जास्त प्रश्न हे शब्दसंग्रहावर विचारलेले आहेत. या ठिकाणी बघा, आवळा देऊन कोहळा काढणं या मनीचा अर्थ खालीलपैकी कोणता अर्थ आहे? जेथे जिव्हाळा नाही तेथे दुःख नाही हे असू शकत नाही. लोक आपल्यासारखेच दुसऱ्यालाही समजतात तसंही होणार नाही. नियमित असे काहीच करायचे नाही असंही होणार नाही. आवळा देतोय आणि कोहळा काढतोय. आवळा छोटा असतो, कोहळा मोठा असतो. छोटी गोष्ट देतोय आणि भलीच मोठी गोष्ट आपण पदरात पाडून घेतोय. याचा अर्थ इतरांसाठी थोडेसे काहीतरी करून त्याच्या बदल्यात स्वतःचा भरपूर फायदा करून घेणं, याला म्हणतो आपण आवळा देऊन कोहळा काढणं. पुढचं आहे कृतकृत्य होणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी कोणता अर्थ आहे? वाक्प्रचार असं बोलायचं, वाक्यप्रचार नाही येते, वाक्प्रचार. वाक्प्रचाराचा खालीलपैकी कोणता अर्थ आहे? पेचात पडणे, उदास होणे, काम यशस्वी झाल्याबद्दल समाधान वाटणे, हौस पुरवणे. मुळात लक्षात घ्या, कृतकृत्य हा जो शब्द आहे हा तृतीय विभक्ती तत्पुरुष समासात तुम्ही अभ्यासलेला असेल, कृत बहुव्रीही समासात तुम्ही अभ्यासलेला असेल. कृतकृत्य, कृत आहे ज्याने, कृत आहे ज्याचे कृत्य असा तो, म्हणजे कृत म्हणजे केलेले आहे ज्याने कृत्य, त्याचं कृत्य <coughs> सॉरी <coughs> त्याचं कृत्य त्याने ठरवून दिलेलं काम, त्याला नेमून दिलेलं काम किंवा त्याचा संकल्प सिद्धीस गेलेला आहे, त्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, अशा व्यक्तीला आपण कृतकृत्य व्यक्ती असं म्हणतो. आणि म्हणून कृतकृत्य काम यशस्वी झाल्याबद्दल समाधान वाटणे. मला कृतकृत्य झालो, कृतकृत्य झालो म्हणजेच अर्थात <clears throat> एखादं काम तुम्ही करत असताना ज्यावेळेला त्यामध्ये यश मिळतं, म्हणजे आज अनेक वर्ष विद्यार्थ्यांना शिकवत असताना हजारो विद्यार्थी शासकीय सेवेत दाखल झाले, त्यामुळे मला कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं, म्हणजे जे माझं कार्य होतं ते सिद्धीस गेल्यासारखं वाटतं, असं त्याचा अर्थ होतो. काम यशस्वी झाल्याबद्दल समाधान वाटणे याचा असा त्याचा अर्थ होतो. चोवीसाव्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असणार आहे. पुढचा आहे अजातशत्रू.
अजातशत्रू, अजातशत्रू याचा अर्थ ज्याला जन्मापासून कोणीही शत्रू नाही. अजातशत्रू या अलंकारिक शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता? निरुपयोगी व्यक्ती होणार नाही, अतिधनवान व्यक्ती होणार नाही, उच्च दर्जाचा नाही, तर ज्याला कोणीही शत्रू नाही असा. अजातशत्रू हा जो शब्द आहे, हा अजातशत्रू हा शब्द आपण ज्याला कोणी शत्रू नाही असा, शत्रुरहित अशा अर्थाने आपण वापरतो किंवा अगदी गरीब निरपराधी अशा अर्थाने वापरला जातो. त्याचबरोबर हा शब्द युधिष्ठिराला अजातशत्रू असं म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे पाच पांडवांच्या मध्ये असणारा जो सर्वात ज्येष्ठ पुत्र, ज्येष्ठ पांडव जो आहे युधिष्ठिर, किंवा ज्याला आपण धर्म असं म्हणतो, त्या धर्माला सुद्धा आपण अजातशत्रू असं म्हटलं जातं. कारण कौरवांचा पराभव केल्यानंतर त्याला कोणीही शत्रू उरलेला नव्हता, म्हणून त्याला देखील अजातशत्रू असं म्हटलं जातं. तर अजातशत्रू याचा अर्थ शत्रू नसलेला. याच्यामध्ये अजात भय, ज्याला कोणाचंही जन्मापासून भय नाही असा, असे वेगवेगळे शब्द जर वेगळे आले तर आपलं हे अर्थ सांगता आले पाहिजेत. तर या ठिकाणी अजातशत्रू याचा अर्थ होतो शत्रू नसलेला. पुढील शब्द आहे जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? पहिली गोष्ट महत्वाची आहे, ते नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात. म्हणजे उदाहरणार्थ पक्षी झाडावर आहे, आम्ही झाडाखाली बसलो, पुस्तक टेबलावर आहे, सूर्य ढगामागे लपला, इथे पुढे मागे यासारखे जे शब्द आहेत हे नामाला जोडून आलेले आहेत. नामाला जोडून येतात, काही वेळा सर्वनामांना जोडून येतात. तसेच हे शब्द नाम सर्वनामासारखे इतर शब्दांना देखील जोडून येतात. म्हणजे उदाहरणार्थ रामा वाचून चैन पडेना नाही जीवा विश्राम, रामा वाचून चैन पडेना नाही जीवा विश्राम या वाक्यामध्ये वाचून हा शब्द राम या नामाला जोडून आलेला आहे. तुझ्यासाठी माझी राहुटी इतरांना मज्जाव, तुझ्यासाठी माझी राहुटी इतरांना मज्जाव या वाक्यामध्ये साठी हा शब्द तुझ्या या सर्वनामाला जोडून आलेला आहे. तुझे गीत गाण्यासाठी सूर लागू दे रे या वाक्यामध्ये साठी हे शब्द योग्य अव्यय गाणे या क्रियापदाला जोडून आलेला आहे. किंवा थोराम पुढे नतमस्तक व्हावे या ठिकाणी पुढे हे शब्द योग्य अव्यय थोर या विशेषणाला जोडून आलेला आहे. किंवा एत पासून तीतपर्यंत आमचीच हद्द आहे असं म्हणतो, त्यावेळेला एत पासून तेथपर्यंत येथे तेथे अव्ययांना जोडून आलेले आहेत. शब्दयोगी अव्यय ही मुख्यतः नामाला सर्वनामाला जोडून येतात, पण त्याचबरोबर ती विशेषणांना, क्रियापदांना, क्रियाविशेषण अव्ययांना देखील जोडून येतात, तेव्हा ते शब्द देखील नामाचं काम करत असतात. आणि म्हणून नामाला सर्वनामाला जोडून येणाऱ्या आणि वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवणाऱ्या शब्दांना शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं, असं याचं उत्तर आहे. मुलगा, लेखणी, नदी, शाळा हे खालीलपैकी कोणते नाम आहे? मुलगा, लेखणी, नदी, शाळा हे खालीलपैकी कोणते नाम आहे? तर याच्यामध्ये पर्याय क्रमांक एक आहे विशेष नाम, पर्याय क्रमांक दोन आहे सामान्य नाम, पर्याय क्रमांक तीन आहे भाववाचक नाम, पर्याय क्रमांक चार आहे धर्मवाचक नाम. <clears throat> विशेष नामाचा अर्थ विशिष्ट वस्तू, व्यक्ती, प्राणी किंवा ठिकाण यांच्या ठेवलेल्या नावाला आपण विशेष नाम म्हणतो. म्हणजे समजा मुलगा हे विशेष नाम नाही, परंतु राम हे विशेष नाम आहे जेव्हा ठेवलेलं नाव असेल. मुंबई हे विशेष नाम आहे, गोदावरी हे विशेष नाम आहे, हिमालय हे विशेष नाम आहे. जेव्हा ते एखाद्या वस्तूला दिलेलं नाव असेल तेव्हा त्याला विशेष नाम म्हणतो. सामान्य नाम कशाला म्हटलं जातं? पदार्थाच्या ठिकाणी असलेल्या समान गुणधर्मामुळे, पदार्थाच्या ठिकाणी असलेल्या समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला प्राप्त झालेलं जे सर्वसामान्य नाव आहे त्या सर्वसामान्य नावाला पण सामान्य नाम असं म्हणत असतो. त्या सर्वसामान्य नावाला काय म्हटलं जातं? सामान्य नाम असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी आपल्या लक्षात येतं की मुलगा, मुलगा मुला सर्व मुलांच्या मध्ये आपल्याला समान गुणधर्म आढळतात. म्हणजे उदाहरणार्थ जो पुरुष जातीचा आहे, नर आहे <clears throat> किंवा ज्याचं वय अगदी अविवाहित आहे, अशा पुरुष जातीच्या सगळ्या मानवांना आपण मुलगा म्हणतो. असे असंख्य लोक आपल्याला सापडतात. तर साहजिकच आहे जे सर्वत्र आढळतात, जे कॉमन आहेत, सामान्य आहेत, त्यांना सामान्य नाम म्हणतो. मुलगा, लेखणी, नदी, शाळा ही जी नामं आहेत ही सामान्य नामं आहेत. भाववाचक नाम ही विशिष्ट <clears throat> ज्या नामामुळे पदार्थाच्या ठिकाणी असणारा गुण, धर्म, भाव, त्याची स्थिती किंवा कृती यांचा बोध होताना भाववाचक नाम असं म्हणतो. आणि भाववाचक नामालाच गोडबोल्यांनी धर्मवाचक नाम असं म्हटलेलं होतं. त्यामुळे याचं उत्तर काय असणार आहे? सामान्य नाम असं असणार आहे. पुढील प्रश्न आहे, आज्ञा या शब्दाचे खालीलपैकी कोणते अनेक वचन आहे? आज्ञा हा जो शब्द आहे हा शब्द ती आज्ञा आकारांत स्त्रीलिंगी आहे आणि आकारांत स्त्रीलिंगी नामाचं जे अनेक वचन आहे, आज्ञा, विद्या यासारखे जे शब्द आहेत या शब्दांचं अनेक वचन जे आहे ते आकारांतच होतं. एक असेल तरी आज्ञा म्हणतो, अनेक असतील तरी आज्ञा असंच म्हटलं जातं. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, विभक्तीचे एकूण किती प्रकार मानले जातात? तर आपल्या सर्वांना माहिती आहे की विभक्तीचे जे प्रकार आहेत हे एकूण आठ आहेत. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन असे विभक्तीचे एकूण आठ प्रकार मानले जातात. पुढील प्रश्न आहे, एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास कोणता अलंकार होतो? तर या ठिकाणी दृष्टांत अलंकार होतो. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मारा. लहानपण देगा देवा, मला लहानपण दे, मुंगी साखरेचा रवा, मुंगीला अगदी साखर रवा खायला मिळतो. ऐरावत रत्न थोर, ऐरावत रत्न म्हणजे इंद्राचा हत्ती, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मारा, त्याला मात्र अंकुशाचा मार मिळतो. म्हणजे जरी त्याला मोठे पद असलं तरी त्याला यातना भोगाव्या लागतात. म्हणजेच लहानपण चांगलं आहे यासाठी या ठिकाणी मुंगीचं आणि ऐरावताचं उदाहरण दिलं म्हणून त्या ठिकाणी कोणता अलंकार असतो? दृष्टांत अलंकार. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हे जे पहिले दहा प्रश्न मराठी विषयाचे चर्चिले आहेत. अशाच पद्धतीचे प्रश्न आपण पुढील व्हिडिओ लेक्चर्समध्ये पण त्याची चर्चा करू आणि याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. याचबरोबर Omkar Career Academy च्या वतीने पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी चौदा जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता विनामूल्य मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. याचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता. <clears throat> त्याचबरोबर आपल्या पोलीस भरतीच्या ज्या बॅचेस आहेत ह्या पंधरा जानेवारी म्हणजे सोमवारपासून सुरू होत आहेत, तर त्याचाही नक्कीच तुम्ही लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर Omkar Career Academy च्या वतीने रिझल्ट ओरिएंटेड अशी शंभर टेस्टची टेस्ट सिरीज सुरू केली जात आहे. सोमवार ते शुक्रवार दररोज एक टेस्ट असेल आणि या टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला शंभर गुणांची दररोज एक टेस्ट होईल. त्याच्यानंतर ही टेस्ट त्याचं विश्लेषण घेतलं जाईल आणि त्याच्यामुळे प्रत्येक दिवशी शंभर गुणिले शंभर असे दहा हजार प्रश्न आणि दहा हजार प्रश्नांच्या बरोबर एका प्रश्नामध्ये वेगवेगळ्या अशा अनेक कन्सेप्ट्स म्हणजे हजारो कन्सेप्ट तुमच्या ह्या फक्त टेस्ट सिरीजच्या माध्यमातून पूर्ण होतील. जर हे शंभर पेपर तुम्ही सोडवत असाल तर शंभर टक्के तुम्हाला शंभरपैकी शंभर गुण देखील मिळू शकतात. तर या टेस्ट सिरीजचा सुद्धा जे विद्यार्थी गांभीर्याने अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.